कसं काय बंद पडली मशीन? काय झालं हिला?
पूजा.
आ?
तिला भेट.
कोण आहेत त्या?
ही सायली, माझी दुसरी बायको.
मी असताना ह्यांच्याशी का लग्न केलं?
आपल्याला होत आहे का काही? होत आहे का? हे सगळं घर दार शेतीवाडी कोणाच्या नावे करू? अनाथ आश्रमाच्या का वृद्धाश्रमाच्या?
अहो पण काहीतरी दुसरा ऑप्शन निवडला असता ना मग त्याच्यासाठी.
हे बघ, ऑप्शन बिप्शन काही नाही. माझं पहिलं प्रेम आहे ते कॉलेजचं आणि आम्ही तेव्हा बामणाच्या साक्षीने लग्न केलेलं आहे. तसलं रडगाणं करू नको आता. घरात जे काय असेल ते तिचं राज्य असेल आणि ती सांगल ते सगळे काम करायचे. आणि हो, खोलीतलं आहे ना तुझं सामान सगळं बाहेर काढ आणि शेजारच्या खोलीत शिफ्ट हो तू.
बर.
काय हो ह्यो पगुळ?
हा पगुळ माझ्या नशिबी असं आलाय ना. आव जाऊ कशाला करते का तू?
अरे तसं नाही रे, ते काय बोलावं लागतं ना. ती हिथंच होती, परत म्हणली असती ह्यांचं अरे तुला आत्ताच चालू झालं.
अगं तिला काय घाबरती? तिच्या बापाला बी भेट नाही मी.
ती पण कशी ना ती बायको तुझी, ती किती वेंधळी.
आता आईच्या नादी लागून केलं लग्न. तुला पण माहिती ना आता काय घडलंय ते. पण जाऊ दे ना, आता आलेत ना आपण एकत्र.
ते तर आहेच.
आता तूच या घराची राणी आहेस.
हा बंगला माझ्या ताब्यात आणि ती पण. चल काहीतरी खायला तरी करून घेऊ तिच्याकडून.
हा स्वयंपाक चांगला करते ती.
भूक लागली, भूक लागली.
स्वयंपाकाला एक नंबर. स्वयंपाक तीनच करायचा. तू अजिबात स्वयंपाक घरात लक्षच द्यायचं नाही. तू फक्त आराम करायचास.
मी तसं बी कुठं स्वयंपाक करते. चल.
चल.
झाली का नाही काम? हा
हा कर चालू.
अशी एवढं घळघळ केल्यावर ती कशी कांदे निवडून व्हायचे? पावसाचं वातावरण झालंय, मरणाचा पावशी.
हा करते. तुम्ही पण बसा ना, मला करू लागा, लवकर होईल.
कोण मी? अगं काय वाटतं का तुला? मला बसायला होती खुशाल.
पण घरातली कामं करत नाहीत का तुम्ही? करू लागलं तर लवकर होईल ना, आभाळ पण आलंय.
तुला करायचं असेल तर कर, नाही तिकडे बस तशीच. लागली सांगायला मला, मला कामाला लावती. मी काय काम करायला आली काय तुझी? तुला करायचं असेल तर करते.
ताई मग मला फक्त नीट सांगितलं असतं तरी मी केलं असतं. असं हानमार करायची गरज नव्हती.
कर गप, चल. मला ओढतोड करून बोलती. आणि लवकर उरक, ते स्वयंपाक करायचा पडलाय. ती कोण करेल?
तुम्ही फक्त भाजी टाका, मी भाकरी.
भाजी बिजी काय नाही, मला सांगितलंय त्यांनी, अजिबात तू स्वयंपाकाला हात लावायचा नाही. मी काय करणार नाही. आणि ती भांडी पण घासायची पडलेत सकाळची जेवलेली, ती कोण घासणार आहे? का बोलवायची कोणी?
नाही, घासते मी. घास.
उरक ना मग पटापटा, हात चालव ना जरा. लई मागते बाई.
पहिल्यापासून माझ्याच नशिबात असं काय? कोणाचं पाप केलंय मी? का असं केलंस देवा माझ्यासोबत? मला बाळ दिलं असतं तर मला कुणी त्रास नसतं ना दिला. का नाही दिलंस माझ्या नशिबात बाळ?
बरं बरं बरं, चालेल चालेल. बरं संपतराव, करतो फोन परत. काय काय
हा.
काय झालं रडायला?
नाही, काही नाही. ते कांद्यामुळे डोळ्यात पाणी आलंय ना, बाकी काही नाही.
कांदा चिरताना डोळ्यात पाणी येतं काय? लहान लेकरू समजली काय मला? काय झालं रडायला?
नाही, मी फक्त ताईंना म्हणलं मला हे निवडू लागत तर.
अगं तुला किती वेळा सांगितलंय, तिला घरातलं काही काम सांगायचं नाही. हे कांदे बिंदे ना तुझं तू बघ. आणि उरा लवकर, पाऊस येणार आहे आता, वाय घालशील कांदा सगळा.
हा बर, आवडते.
स्वयंपाक केलाय का काही आपण?
नाही, ताईंना म्हणलं तुम्ही भाजी टाका तर ते नाही बोल.
परत तेच. तिला घरातले एक काम जरी सांगितलं ना तर माहित का वाईट कोण नाही हा?
ठीक आहे, करते मी. थोडा उशीर लाग.
हे लवकर उरक आणि स्वयंपाकाला लाग. लागले रडायला लगे एवढ्या तेवढ्यानं.
अहो ताई, मी पुसून घेतले ना, इकडून तरी जावा की.
हे पुसून घेतलंय तू? अगं हे तर तसंच पाणी दिसतंय सगळं. आणि काय पुसलंय?
ताई, मला दुसरी पण काम आहेत. असं का मुद्दाम करता हो तुम्ही प्रत्येक वेळेस?
मुद्दाम का करता? ओ बघा, मला म्हणते मुद्दामून का करता?
पूजा,
मी काय मुद्दामून केलंय का हे? सांग पाणी.
आवाज वाढतोय बर का पूजा. आवाजाला आवर घाल, नाही तर जीव घेईल तुझा.
अहो मी इथून पुसलंय ना आता, ते पाय घेऊन तसंच आलं तर.
अगं हिम्मत कशी झाली तुझी तिच्यावर आवाज चढवायची?
तुम्ही प्रत्येक वेळेस मलाच बोलता, त्यांना काहीच बोलत नाही.
का बोलायचं तिला? तुला कळत नाही का? अक्कल नाही का तुला? कशाला लग्न केलं माझ्याशी? तुला माहिती होतं ना पोर होत नाही तुला.
अहो ते मला माहित असतं तर मी केलं असतं का?
हे बघ, ते बाकीचं काही सांगू नको, पण तिच्यावर जर आवाज चढवला ना आता माहित का वाईट कोण नाही बघ.
नाही बोलत काय, ठीक आहे.
घे ना, उरक ना पटकन.
आता ताई तुम्ही सरका ना इकडे बाजूला, इथून पुसून तरी घेऊ द्या मला आता.
बाई, हिचं तर ना लय वैताग आलाय मला. नुसतं नुसती हे कामाची कामाची काम आणि करत तर एक धड नाही.
पुसून घे चल. चालू झालं रडगाणं.
सारखी रडत असती भरल्या घरात.
बस का, तू कशाला चिडती मग?
ही सारखी कटकट. एकदाची कटकटला बाहेर काढा ना या. ही सारखी भरल्या घरात रडत असती. एकदाची हिला हाकलू तरी द्या.
हाकलून देऊ होय.
आणि मग असं कशाला ठेवायचं असते कटकट?
तसा काही उपयोग नाही मला याचा. काम ते एक नीट करत नाही ती. एक काम कर ना, हे निघ घरातून तू, जा बापाकडे तुझ्या, बघू सांभाळतोय का तुला. बस कर.
आता कुठं चालली काय माहिती. आता हे असंच ठेवले.
कुठं जाणार आहे? जाऊन रडत बसेल तिथं झाडाखाली नीट परत जात असेल.
आणि हे कोण आवरायचं? हे आवरा तुम्ही मग.
मी
आणि मग कोण आवरी?
राहू दे तसंच, बघल ते आल्यावर चल.
हा, तसं बी काय काम असते तिला. चला जेवायचंय, भूक लागली.
भूक लागली मला.
हा चला वाढते. आता तशी पण ती वाढाय नाहीये इथं.
जाऊ दे तिला, तू वाढ की.
मग आहेच की मी, चला की.
हा, वाढ की.
चला की.
अगं वाढ की.
चला.
अहो, वहिनी थांबा थांबा, कुठे चालल्या? रडताय का म्हणून? अहो, थांबा ना. अहो, अहो, काय झालं, काय झालं, काय झालं?
मला नाही जगायचं भाऊजी.
आपण काय झालं?
मला बाळ होत नाही म्हणून त्यांनी दुसरी बायको आणली आणि ती पण माझा छळ करते. माझा काही दोष आहे सांगा ना, मला बाळ नाही होत त्यात.
बावट आहे काय राव? इतके दिवस तर चांगला होता, आता मध्येच काय झालं त्याला?
मला बाळ होत नाही ना, तर म्हणून त्यांनी त्यांची लग्नाच्या आधीची गर्लफ्रेंड तिच्यासोबत लग्न करून तिला घेऊन आले.
हम्म.
हा ठीक आहे, आणू पण द्या, पण रोज मारहाण करतात दोघं मला, रोज चिडचिड करतात, राग राग करतात, रोज यांच्या हाताखाली राबवून घेतात. मग मला कुठे राहायला आसराच नाही ना भाऊजी.
दुसरी बायको करून आणली?
त्यापेक्षा मेलेलं बरं, मला नाही जगायचं.
थांब ना, त्याला बोलून घेतो.
नाही काय उपयोग होणार बोलवलं तरी.
थांबा ना, त्याला आता समोर घेत तो नाही कळायचं.
हॅलो, हा बाळू कुठे?
हा इथंच आहे का रे?
इथे बरं आपलं द्राक्ष झाडापाशी.
का रे, काय झालं?
ये ना तू 5 मिनिटं ये.
बरं बरं आलो.
रडू नका तुम्ही, होऊ दे त्याला. आम्ही होतो ना लग्नात, आपण पाहू ना त्याचं काय ते वातावरण.
मी त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकते.
जीव देऊन काय होणार आहे? काय होणार नाही. त्यांना तेच लागतंय ना, तुम्ही जेवून जीव द्यावा कुठंतरी, त्याला तेच लागतंय वाडकावला.
काय करू भाऊजी राहून सांगा ना. मी यांच्यासोबत आहे त्या परिस्थितीत राहिले आणि आज हे मला असं करतात.
अरे बाळू काय आहे?
काय म्हणजे?
अरे जीव द्यायला चालेल वहिनी.
जाऊ दे ना मग, मरू दे.
अरे तू एवढा काय नालायकवाणी झालाय?
हे बघ, तू आमच्यात पडू नको बरं का, तुला आत्ताच सांगतो प्रसाद.
पडू नको म्हणजे? अरे जीव द्यायला चालली ती काही.
जाऊ दे, तसा उपयोग काय तिचा?
काय उपयोग आहे म्हणजे? तू उपयोगासाठी आणलं होतं काय तिला?
वांजोटी कुठली.
हा म्हणजे तुला तुला तिला मूळबाळ झालं नाही म्हणून ते जीव द्यायचा आहे का नाही?
अरे निदान, अरे मग वंशाला देवा नको का?
अरे वंशाला दिवा नको का? तुझ्या आधी काय होतं सांग बरं, लग्नाच्या आधी काय होतं तुझ्याकडं? हा अरे भिकारी आणि हिंडत होता तू. ती लक्ष्मी म्हणून आली तुझ्या घरात, तू बांगला आणि ती आला, तू विसरला होय सगळं. तिने उभा केलंय सगळं. तुझं काय आहे रे? दारू पिऊन हिंडत होता तू. काय आहे तुझं सांग बरं, सांग ना तुझं काय आहे? सगळं तिच्यामुळे संसार झालाय तुझा आज, आणि आज तिला जीव द्यायला सांगतो तू.
नाही भाऊजी, राहू दे त्या दोघांना सुखात.
अरे पिऊन हिंडत होतो तू, आम्ही उचलून तुला घरी नेत होतो. लग्न झाल्याच्या नंतर सुधारलाय तू, आणि लग्न झाल्याच्या नंतर तुझं घर आणि बांगला झालाय म्हणून तू माजला होय रे आज. हा अरे लाज वाटते मला तुला मित्र म्हणून घ्यायची. दुसरी बायको घेऊन आलाय खुशाल. कर ना तू, तुला जर मुलबाळ व्हायचं असेल तर तू तिला बी जप ना आणि तिला बी जप. का तसा संसार होत नाही का? तिने जीव द्यावा म्हणूनच नावाशी. अरे ती जर गेली निघून परत रोडवर येशील भाडकाऊ, काय करशील मग? तुला मला माहिती आहे ना, तुला काय कामाची सवय नाही. तिने काम करून आज तुझं घर उभा केलंय. तुला आईश बिश करायची सवय तुला, मला माहिती आहे, लहानपणापासून ओळखीत तुला मी. ती म्हणून तू आहे आज. ही कपडे जी घालतो ना तिच्या जीवावर घालतो तू. हाय का विसरला का ती जाणीव विसरला?
नाही भाऊजी, त्यांना काय बोललं ना तरी काय उपयोग नाही. हे बघा, मला आई वडिलांचा आई वडिलांकडे पण माझं कोण नाही आणि इथं पण कोण नाही.
भांगार निघलास राव तू, भांगार. अरे ती लक्ष्मी आली म्हणून तो घर आहे आज. तिला हाकलून देतोय. लाज वाटली पाहिजे तुला. हे मला मित्र म्हणून घेऊ सुद्धा तुला लाज वाटते मला.
हे बघ, मी मान्य करतो माझं चुकलं, पण मी दुसरं लग्न काय हौशीने नाही केलं.
अरे ठीक आहे ना, तिला तू तिला विचारायचं की पूजा असं असं करायचंय, तिला भरोश्यात घ्यायचं, मग दुसरं लग्न करायचं. तुला जर लेकरासाठीच करायचं होतं तर. अरे मला माहिती आहे ना, तर ती निघून गेली ना तू रोडवर यार, आणि ती सुद्धा रोडवर येणार, तुम्ही दोघं रोडवर येणार तुम्ही. तुला काम करायची गरज सवय नाही पहिल्यापासून, मला माहिती. भीक मागता तुम्ही दोघं जण, ती एका गलीने तू एका गलीने.
बघ, आम्हाला मान्य आहे, आमचं चुकलंय. आम्ही तुझी माफी मागतो. तुला काय आम्हाला दुखवायचं नव्हतं. पण मनामध्ये एक राग होता. तो राग व्यक्त झाला फक्त.
माफी नका मागू. हवं तर मी तुमच्या घरातली सगळी कामं करेन. काही नाही, फक्त खुनशावरी नका करू. तुमच्याशिवाय माझं कोणीच नाही हो. प्लीज.
हो बाबा, रडू नको तू आता, बास झालं. ऐक, रडू नको बास.
मी पण माफी मागते. मी पण लय चुकले.
आणि जे काय ते दोघे मिळून मिसळून राहा.
असंच आधी करायचं होतं ना, झालं असतं. त्यांनी पण साथ दिली असती. जा घरी घेऊन आता. वाटा कुठला.
Thank you भाऊजी.
चल, चहा पाणी घेऊन जा.
नाही, चहा नको, जा तुम्हाला जायचंय जरा.
भाऊजी, चहा पिऊन चला.
चल.